A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
श्री अगस्ती देवस्थान ट्रस्ट अकोले आयोजित त्रिपुरारी पौर्णिमा दीपोत्सव उत्साहात संपन्न झाला. सालाबादप्रमाणे याही वर्षी अगस्ती आश्रमावर त्रिपुरारी पौर्णिमेचा दीपोत्सव आयोजित करण्यात आला होता. या दीपोत्सवामुळे सर्व अगस्ती आश्रम परिसर उजाळून निघाला होता. या दीपोत्सवामध्ये शेकडो नागरिक सहभागी होऊन या नयनरम्य दीपोत्सवाचा आनंद लुटला. यावेळी अनेकांना सेल्फी काढण्याचा मोह टाळता आला नाही. तसेच श्री अगस्ती ऋषी रचित आदित्य हृदय स्तोत्र या पुस्तिकेचे द्वितीय आवृत्तीचे प्रकाशन मालपाणी उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रतिवर्षी अगस्ती आश्रमावर त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने हजारो पणत्यांच्या प्रकाशात आश्रम उजळवण्यात येतो. यामध्ये अनेक समाजसेवी संघटनांचा समावेश असतो. त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव हा देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. आश्रमाची ही परंपरा गेल्या अनेक वर्षाची आहे. याही वर्षी या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अगस्ती देवस्थान ट्रस्ट व अगस्ती ऋषी गुरुकुलच्या विशेष सहभागाने हा उत्सव आनंदमय झाला. शेकडो भाविकांची उपस्थिती उत्सवाचा उत्साह वाढवणारी होती. प्रतिवर्षी या उत्सवाला भाविकांचा प्रतिसाद वाढत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.